मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढविण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने आणि त्यामुळे सर्व आमच्या बहिणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयावर आपल्या या योजनेमध्ये सामील होण्यासाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की 15 दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही, आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही, असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये, तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे. ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जी काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै मग ऑगस्टमध्ये झाला तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. आणि जी काही गर्दी झाली आहे, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल, त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास, त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल 15 वर्षापूर्वीचा, रेशन कार्ड पिवळा आणि केसरी 15 वर्षापूर्वीचा असेल किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल. त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये, कुठलीही चिंता करू नये. आणि दुसरी गोष्ट, या सर्व नोंद आणि प्रक्रियेला पूर्ण कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कुणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा निर्णय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी.